नमस्कार. समस्या तुमची संघर्ष आमचा पोलीस क्राईम न्यूज लाईव्ह मध्ये मुख्य संपादक DL Waghmare आपले सर स्वागत करतो. आज आंबेडकर समाजाच्या एकजुटीमुळं 1 ते 1.5 महिन्याच्या नंतर ज्या वेळेस पोलिसांवर दबाव आला, आंबेडकर समाजाने एकजूट होऊन ह्या ठिकाणी ह्या पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये ॲडिशनल SP, DYSP आणि PI आम्हाला ह्या ठिकाणी अशी वागणूक मिळाली की सुरुवातीला सुरुवातीला ज्या पद्धतीनं आमचे आंबेडकरी चळवळीचे जे वरिष्ठ वकील आहेत त्या वकिलाच्या अंगावर जाण्याचं काम ह्या विवेकानंद पोलीस स्टेशनचे जे इन्चार्ज आहेत मुंडे साहेबांनी एकतर त्यांना धमकी दिली का मारतेत, ह्या पद्धतीचं वागणूक ह्या आंबेडकरी चळवळीतल्या एक अभ्यासवंत विधी तज्ज्ञ अशा वकिलाचा अपमानजनक त्यांनी अपमान केला. सगळ्या कार्यकर्त्यामध्ये भीती निर्माण केली की गुन्हाच दाखल करू नये म्हणून त्यांनी पहिल्यांदा दबाव निर्माण केला. नंतर DYSPला या ठिकाणी बोलवलं, नंतर ॲडिशनल DYSPला बोलवलं. ह्यांच्यावर अनेक प्रकारचे गुन्हेच दाखल करू नये म्हणून त्यांनी अनेक प्रकारच्या गोष्टी, अनेक प्रकारचे दबाव ह्या ठिकाणी ह्या आंबेडकरी जनतेवर करण्याचा प्रयत्न केला. पण ज्या पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीनं ह्यांना संघर्ष आणि संघर्षच करायला सांगितलेला आहे आणि ते सत्यासाठी संघर्ष करायला सांगितलेला आहे, आज त्या सत्यासाठी संघर्ष करणारे ह्या ठिकाणी मी कोणत्याच राजकीय सामाजिक पक्षाचं नाव घेणार नाही, मी नाव देणार आहे लातूर जिल्हा, लातूर जिल्ह्यातील एकजूट आंबेडकरी समाजाचा हा गुन्हा दाखल करून घेतलेला हा विजय ह्यांचा आहे. ह्या ठिकाणी माझ्यासोबत वकिलाची भूमिका बजावणारे विधितज्ञ माझ्यासोबत आहेत. साहेब, मी तुम्हाला बोलणारच आहे, पण ह्या ठिकाणी आज आमच्या ह्या ताई बघता 1 ते 1.5 महिना झालाय, त्यांच्यावर अनेक प्रकारचे दबाव आले, अनेक प्रकारचे त्यांना छळ झालाय, अनेक प्रकारच्या घाणघाण शिव्या देण्यात आलेल्या आहेत, दबाव आलेला आहे, अनेक प्रकारच्या पद्धतीनं परिवाराला सुद्धा मिसअंडरस्टँडिंग, चुकीच्या पद्धतीनं त्यांना दिशाभूल करण्याचं काम ह्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न झालेला आहे. माझ्यासोबत RPIचे ज्येष्ठ आणि 20 वर्ष सारखं पोस्टमार्टम करणारे आमचे 30 वर्ष दिवसाला 8-8 PM करणारे आमचे डॉक्टर गुळवे साहेब, राजकीय पार्श्वभूमी आहे त्यांना, पण ते असल्यामुळं की कायद्याच्या पद्धतीनं PM आणि पोस्टमार्टम कशा पद्धतीनं झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं इंजुरी आहेत, त्या इंजुऱ्या ह्या अधिकाऱ्यांना दाखवून दिलेल्या आहेत. डॉक्टर साहेब, मी तुमचं पहिल्यांदा मनापासून स्वागत करतो आणि हा विजय नसून ही आपली फक्त न्याय मागण्याची सुरुवात झालेली आहे. तर ह्या घटनेकडे तुम्ही कशा पद्धतीनं बघताय?
सर्वप्रथम मी पोलीस क्राईम न्यूजच्या चॅनलचे अभिनंदन करतो, आभार मानतो की त्यांनी सकाळपासून आमच्या सर्व आंबेडकरी समाजासोबत विवेकानंद पोलीस स्टेशनमध्ये आमच्यासोबत राहून जो हा लढा दिला तो अस्मरणीय आहे, फार मोठा लढा आहे. मी तुम्हाला एक सांगतो, 28 जून 2024मध्ये हे सायली जी मुलगी आहे, सायली सिद्धार्थ गायकवाड, जी की ते कस्तुरबा हॉस्टेलमध्ये राहायची, तिथे राहून दुसऱ्या शाळेमध्ये शिक्षण घ्यायची ती आणि ती तिची छोटी बहीण, काय नाव तिचं, छोटी बहीण सोनाक्षी गायकवाड, या दोघी पण त्या हॉस्टेलमध्ये राहायच्या. परंतु बऱ्याच दिवसापासून या हॉस्टेलमध्ये एक प्रकारचं अन्याय अत्याचाराचं, लैंगिक शोषणाचं काम चालू होतं असं या सर्वसाधारण ह्याच्यामधून चर्चेमधून कळतं, माहिती घेतल्यावरून कळतं. अशाच प्रकारचं हे जे मोठं कांड झालं, सायली सिद्धार्थ गायकवाड या मुलीवरती बलात्कार करून तिचा अमानुष्यपणे निर्घृणपणे खून करण्यात आला. या सर्व प्रकरणाला DL Waghmare जे आमचे पोलीस क्राईम न्यूजचे आहेत त्यांनी सर्वप्रथम वाचा फोडली, या प्रकरणाला धारेवर धरलं, या प्रकरण सर्व समाजामध्ये घेऊन गेले आणि याच्यासाठी या सर्व समाजाचा आग्रह असल्यामुळे आपणाला या इथल्या पोलिसावर, इथल्या दवाखान्यावर विश्वास नव्हता आणि हा विश्वास नसल्यामुळे हे प्रकरण आपण ह्याच्यामध्ये सोलापूरच्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलमध्ये रिपोस्टमार्टमसाठी नेलं, तिथं इन कॅमेरा पोस्टमार्टम केलं आणि त्याच्यामधून ज्यावेळेस आपण इथली सायलीची डेड बॉडी आपण उचलत नव्हतो त्यावेळेस पोलिसांनी इथं आपणाला लेखी हे दिले होतं किंवा ज्यावेळेस पोस्टमार्टम रिपोर्ट येईल त्यावेळेस कुठलं काय न करता तुम्ही जसे म्हणाल त्याच्याप्रमाणे आम्ही तक्रार घेऊ.
हे त्यावेळेसचे बोल आहेत, त्यावेळेस त्यांनी आपल्याला रायटिंगमध्ये दिलं होतं. परंतु ज्यावेळेस आम्ही सकाळपासून येऊन त्यांना गुन्हा दाखल करण्यासाठी विनंती करत होतो, त्यांना सर्व समजावून सांगत होतो, याच्यामध्ये या पोलीस स्टेशनचे PI Vaijnath Munde, DYSP Phunde, additional SP Deore साहेब, या सर्वांना हा विषय आम्ही हिरीरीनं समजावून सांगितला वैद्यकीय भाषेमध्ये. आणि शेवटी त्यांनी सांगितलं की बा ठीक आहे, हा गुन्हा झालेला आहे, आम्ही याच्यावरती 10 मिनिट तुम्ही आम्हाला द्या. आणि आता एका महिन्याच्या कालावधीनंतर आज ॲट्रॉसिटी, बलात्कार आणि खून याचा गुन्हा दाखल केलेला आहे, त्याचा FIR आमच्याकडे दिलेला आहे. तर मी एक सांगतो की हा सर्व विजय हा फक्त RPIचा नाही, इथल्या जिल्ह्यामधले जेवढे काही आंबेडकरी चळवळीच्या संघटना आहेत या सर्वांचा आपला विजय आहे. अशाच प्रकारचे चिकाटी, अशाच प्रकारची एकजूट, अशाच प्रकारचे आपणाला जे हे लागते समाजामध्ये राहण्यासाठी हे लागतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार ज्वलन ठेवूनच आपण आहेत. आपण फक्त आपले ब्रँड अँबॅसेडर बाबासाहेब आहेत, त्यांना आपण गुरु मानतो, त्यांच्याच विचारावर आपण चलतो, जगतो, चालतो आणि त्याच्याच विचारावरती आपण मार्ग परिवर्तन करत असतो.
डॉक्टर साहेब, मी तुम्हाला थांबवतो. आतमध्ये ॲडिशनल SP Deora साहेब, DYSP Phunde साहेब आणि ह्या पोलीस स्टेशनचे इन्चार्ज मुंडे साहेब, ह्या तिघांसोबत तुमची काय वार्ता झाली आणि कशा पद्धतीनं तुम्ही त्यांना पटवून दिलं, समजावून सांगितलं? ते पहिल्यांदा तर गुन्हा दाखल करून घ्यायला तयारच नव्हते. ह्यांनी 2 पेज लिहून दिलेले होते. ते पेज म्हणले हे असे का गुन्हे असतात का म्हणले, ते जे आहे ते दुसरे गुन्हे लिहून द्या. आणि फक्त जी सायलीचे वडील आहेत वडिलाला आतमध्ये थांबवू द्या आणि बाकीचे सगळ्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न ॲडिशनल SP Devraj साहेबांनी केला. पण ज्यावेळेस आंबेडकरी मुवमेंटने आपली स्ट्रॉंग भूमिका मांडली की आम्ही सगळेजण आज त्या सायलीला न्याय देण्यासाठी या ठिकाणी आपल्याकडे आलेलो आहे, म्हणून आज तुमच्यासोबत जो जो प्रकार पोलीस स्टेशनमध्ये झालेला आहे तो प्रकार पूर्ण महाराष्ट्रानं बघितला पाहिजे. आणि महाराष्ट्रामध्ये ह्या लातूर जिल्ह्यामध्ये पोलीस स्टेशनमध्ये कशा पद्धतीनं वागणूक देतात ते तुम्ही विश्लेषणात्मक रोखठोक सांगा.
नाही, ज्यावेळेस आम्ही यांना FIR दाखल करण्यासाठी विनंती करत होतो त्यावेळेस पोलीस खाक्या त्यांनी आम्हाला दाखवला आणि या पोलीस खाक्यामध्ये आमचे सहकारी ॲडव्होकेट करडखेलकर साहेब आणि माझ्या अंगावरती PI इथले जे आहेत विवेकानंद पोलीस स्टेशनचे, हे अंगावर धावून आले आणि सांगितलं की तुमचे असे आम्ही हे खबरदार हे खपवून घेणार नाही. वास्तविक पाहताना आम्ही न्याय मागत होतो त्यांना, न्याय करा, आम्हाला आमचं FIR दाखल करा, ज्या मुलीवर बलात्कार झालेला आहे, तिचा मर्डर झालेला आहे, त्याच्यावर न्याय मिळण्यासाठी तुम्ही गुन्हा दाखल करा. हे न करता त्यांची भाषा अर्धेवची होती, त्यांची भाषा बरोबर नव्हती, जेणेकरून आम्ही इथून भीतीने पळून जावं, निघून जावं आणि अशा प्रकारचे कितीही गुन्हे झाले तर उघडकीस येऊ नये आणि ह्यांना असं दाबून टाकण्यात यावं. तरी परंतु आंबेडकरी समाजाने, आंबेडकरी चळवळीच्या इथल्या कार्यकर्त्यांनी आमच्यासोबत राहून, आमच्या सर्व ह्याच्यासोबत राहून त्यांनी जो खंबीरपणा दाखवला, तर त्याच्यासाठी मी आपला सर्वांचा ऋणी आहे, आभारी आहे. आणि त्याचबरोबर आज माझी जी चर्चा झाली सायली सिद्धार्थ गायकवाडच्या संदर्भामध्ये, तर याच्यामध्ये मी पहिलेपासून सांगत होतो वैजनाथ मुंडे साहेबांना, जे इन्स्पेक्टर आहेत, जे फुंदे साहेब आहेत, DYSP आहेत, ॲडिशनल तुमचे SP आहेत, देवरे साहेब आहेत, की मी इतक्या वर्षे काम केलेलं आहे. पोस्टमार्टम एका एका दिवशी मी 8-8 पोस्टमार्टम केलेलं आहे, मला त्याचा अनुभव आहे. आणि तुम्ही जे म्हणता की हे याच्यामध्ये आम्ही याच्यामध्ये क्युरीज काढून आधी डॉक्टरला विचारतो, नंतर गुन्हा दाखल करतो. मी म्हणलं अशातला प्रकार नाही. म्हणलं आधी तुम्ही गुन्हा दाखल करा, पोस्टमार्टममध्ये क्लिअर कट तशा फाइंडिंग आहेत, तसं लिहिलेलं आहे, आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला काय क्युरीज काढायचं करा. अशा प्रकारचं आम्ही विनंती केल्यानंतर सर्व समाज बांधवांनी याच्यामध्ये या प्रकरणामध्ये आवाज उठवल्यामुळे त्यांनी सायली सिद्धार्थ गायकवाड याच्या प्रकरणामध्ये आज बलात्कार, अनुसूचित जाती अट्रॉसिटीचा गुन्हा आणि मर्डरचा गुन्हा आज दाखल केलेला आहे. याच्यामुळे हा सर्व आंबेडकरी समाजाच्या कार्यकर्त्याचा, संघटनेचा, पक्ष कार्यकर्त्यांचा विजय आहे. अशाच प्रकारचं एकजूट, हिंमत तुम्ही ह्याच्यामध्ये ठेवावी आणि अशा प्रकारचे लोकांना न्याय द्यायचं काय काम आपण करावं अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
खरोखरच अत्यंत भयानक प्रकार या लातूरमध्ये आजच्या दिवशी घडलेला आहे की आंबेडकर चळवळीची एकता जर नसती तर सायली गायकवाडचा अंत्यविधी करून तिला कधीच संपवून टाकलं असतं. त्याच्यासोबत ह्या ठिकाणचं जे पोलीस प्रशासन आहे हे पोलीस प्रशासन सुद्धा ह्या कामाला लावलं गेलेलं होतं. ह्याचं आमचं तर पोलीस क्राईम न्यूजची एक मागणी आहे की सायली सिद्धार्थ गायकवाडची जी गुन्हा दाखल केलेला आहे तो गुन्हा CID कडे वर्ग करून CID तर्फे त्याचा तपास करावा आणि पोलिसांकडनं तो तपास काढून CID कडे वर्ग करावा. पोलीस क्राईम न्यूज लाईव्हच्या माध्यमातून 30 तारखेला भारत देशाच्या महामहिम राष्ट्रपती ह्या ठिकाणी येणार आहेत. पोलीस क्राईम न्यूज हे त्यांना प्रश्न विचारणार आहे की दलितांच्या मुली मुलांवर अन्याय अत्याचार होतो, पण साधी त्यांच्यावर ॲट्रॉसिटी जर झाली तर 8 ते 10 दिवसामध्ये जामीन करून तो आरोपी बाहेर फिरतो. खरोखरच दलितांना ह्या महाराष्ट्रामध्ये न्याय आहे का? आज आपल्यासोबत वकील साहेब आहेत की वकील साहेब, आपण आता गुन्हा तर दाखल करून पोलीस स्टेशनमध्ये घेतलेलाच आहे, कोर्टामध्ये कशा पद्धतीनं बाजू मांडली पाहिजे आणि समाजाने कशा पद्धतीनं जागरूक राहून आपला हक्क आणि अधिकार पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आपली तक्रार त्यांनी दाखल करून घेणं त्यांचं कामच आहे आणि ती तक्रार दाखल करून घेण्यास टाळाटाळ करतात, तर कायद्याच्या भाषेमध्ये समाजाला काय संदेश द्याल?
निश्चितपणानं अशा ज्या घटना घडत आहेत लातूर जिल्ह्यामध्ये, ही जी घटना म्हणजे अतिशय दुर्दैवी आहे. लातूर हे शिक्षणाचं हब आहे आणि या ठिकाणी पूर्ण आपल्या महाराष्ट्रातून त्याच्या छोट्या मोठ्या कानाकोपऱ्यातून इथे विद्यार्थी येतात, मुली येतात आणि एक विद्येचं एक माहेरघर असताना अशा ह्या भयानक घटना जर घडत असतील तर हे फार मोठं दुर्दैव आहे. प्रशासन, पोलीस प्रशासनाचं खूप मोठं दुर्लक्ष असं मी या ठिकाणी समजतो. आणि आजचा जो सायली गायकवाड याच्या ज्या संदर्भामध्ये आम्ही FIR दाखल करण्यासाठी आल्यानंतर जी टाळाटाळ दिसली प्रशासनाची, पोलीस प्रशासनाची, ती अतिशय अक्षम्य आहे. या संदर्भामध्ये आम्ही निश्चितपणे गृहमंत्री महोदयाला बोलणार आहोत. महामहिम राष्ट्रपती 30 तारखेला उदगीरला येणार आहेत. जर या त्याच्यामध्ये काही चालढकल झाली किंवा चौकशी संदर्भात काय जर त्यांनी वेगळी भूमिका घेतली तर निश्चित आपल्याला समाज बांधव म्हणून रस्त्यावर उतरावं लागेल आणि उतरल्याशिवाय त्याच्यावर निश्चित कारवाई होणार नाही. कारण मागासवर्गीयावर अन्यायाची जी शृंखला चालू आहे ती खूप भयानक आहे आणि याच्यासाठी आपण एकजुटीनं या कुठलेही असो कुणावरही अन्याय होतो त्यासाठी आपण एकजुटीनं राहिलं पाहिजे. आणि आज आपण सगळ्यांनी एकजूट दाखवली आणि याच्या पुढं जे कोर्टामध्ये होईल ते जे निश्चित होईल, गवे पुरावे होतील, पण गुन्हा जर दाखल करून घेत नसेल तर किती वाईट परिस्थिती आहे. त्यामुळं आज आपल्याला एकीची गरज आहे. त्यासाठी सर्व समाज बांधवांना मी विनंती करतो की आपण अशीच एकजूट करावी आणि जे पीडित लोक आहेत त्यांना अन्यायावर म्हणजे अन्यायावर मात करण्यासाठी आपण या ठिकाणी सर्वांनी सज्ज राहावं अशी या ठिकाणी या सर्वांच्या निमित्तानं बोलतो. आणि पोलीस क्राईम न्यूजचे आमचे वाघमारे साहेब यांनी खरोखरच सुरुवातीपासून या प्रकरणामध्ये लक्ष घातलंय, त्यामुळे आता निश्चितपणानं ते पुढेही याच्यामुळे लक्ष घालतील अशी अपेक्षा करतो.
खरोखरच महाराष्ट्राचे 48 खासदार आहेत, 288 आमदार आहेत. 288 आमदारांना ही बातमी पाठवणार आहे, 48 खासदारांना बातमी पाठवणार आहे. बघू आंबेडकरी चळवळीचा मुद्दा त्या कौन्सिलमध्ये, संसदेमध्ये आणि आमदार म्हणून आज त्या विधानसभेमध्ये कोणता आमदार आणि कोणता खासदार आपली बाजू, आपल्या आंबेडकरी समाजाचं प्रेम किती कोणत्या खासदारात आणि आमदारात आहे, हा पोलीस क्राईमचा रिपोर्ट मी त्यांच्यापर्यंत पोहोच करतोय. जो इमानदार आमदार खासदार असेल तर संसदेमध्ये आणि विधानसभेमध्ये हा प्रश्न उचलून धरेल. याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
Thank you. Thank you.
चलो.
वाघमारे साहेब.
चला, धन्यवाद.
तुम्हाला क्रांतिकारी सर, तुम्हाला पण क्रांतिकारी. तुम्ही.